नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगिंगमध्ये आपलं स्वागत आहे. तर माझ्या दोन मुली आणि माझे मिस्टर. तर बघा, तर माझ्या पाठीमागे हिंदवी आणि गार्गी लागली होती, चल ग आम्हाला सायकल खेळायचे. पण खरं तर सारखं ह्यांना चकरा मारून मारून मला फार कंटाळा आलेला होता, म्हणून मी मिस्टरांना सांगितलं. तर जाताना काय माणूस सहज जातो बरं का, उतार आहे, पण येताना लय अवघड आहे बाबा. आता बघा, असं लगेच असं त्या सायकलीसोबत माणूस पण पळतंय बरं का ह्यांना ढकलायच्या नादात. पण खरंच भारी मज्जा येते. पण दुसऱ्यांना काम करताना स्वतः काम करायचं म्हणजे लय अवघड आहे, कारण सायकल वर आणताना ना खूप चढ आहे, त्यामुळं खूप प्रॉब्लेम होतो. तर हेच काम करताना खूप भारी वाटतं. आणि झालं काय, रस्त्याने गाड्या ती भरपूर वाहतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे सारखं लक्ष द्यावं लागतं. जसं की त्यांना सारखी सायकल वगैरे खेळायची असते, लेकरांसोबत खेळायचं असतं. कसं आहे, आता आमचं घर अलीकडे आहे, पलीकडे छोटी छोटी लेकरं राहतात, त्यांना तिकडेही जायचं असतं. गाड्या वगैरेच बघून जावं लागतात. आणि बघू शकता हे चढ आहे बरं का, चढावरनं सायकल ढकलताना लयच प्रॉब्लेम होते. आणि मला ना दोन दोन वेळी चकरा मारायला लावतात. आणि त्यांचा त्यांचा बाप सोबत आहे म्हणून बघा कसे एकच चक्कर मारली बरं का. मला वाटलं भरपूर चक्कर मारायला लावतील, पण नाही, मॅडमनी तर म्हणजे एकच चक्कर मारली, अजिबात रिक्वेस्ट करत नाहीत पुन्हा वडिलांना. आई म्हणलं की आई लगेचच राबते ना, वडील काय नाही मार मिळेल तिथं, म्हणून काय नाही लेकरं जास्त फोर्स करत नाहीत वडिलांना. आता मी ह्यांच्या ठिकाणी असते तर मला म्हणले असते, अगं चल अजून एक चक्कर मारू. आणि ह्यांना फक्त ढकलावंच लागतं, मॅडम पॅन्डल मारतच नाहीत. कुठं तर अर्धा अर्धा मार म्हणल्यानंतर वडिलांनी तिच्या मारायला लागली, पण अजिबात नाही, जायचं स्ट्रेट यायचं आपलं स्ट्रेट. एका सीटावर दोघी जण बसतात बरं का, आणि लय भांडणं बाबांनो, त्या एका सीटावर दोघी दोघी आपदून बसतात, पण पाठीमागे कोणीच नाही बसत. काय नाही हो, जिद्दी आहेत लय पोरी आजकालच्या. चला मग मित्रांनो, बाय.
Soulful samples lift the darkness to light. Deep kicks.